चला जाऊया मैदानाकडे. एका लढत बघायला मिळालं. एक साईडला असेल गोरेगाव फायटर्स आणि समोर असतील कार्तिकी वॉरियर्स. बघूया एक साईडला संघ संघ मालक असेल तो म्हणजे मयुरेश करकरे, त्याच्या समोर असेल म्हणजे ते गौरव घोसालकर. सुरेखरित्या डॅश केलंय, पहिल्याच गुणची आघाडी गेले. चार नंबरचा जर्सी प्रदान केला खेळाडू, खूपच सुरेखरित्या. उद्घाटनीय सामना थोडा शांत पद्धतीचा होता, परंतु आता नाही, आता नाही थांबणार, थरार आहे, गाजूनच सोडणार. बघूया, केक मारण्याचा प्रयत्न होता, थाप टोकली होती, परंतु थोडस कमी पडलं मनोबल, एफर्ट थोडेसे कमी पडले आणि एक गुणाची आघाडी केली ऑलरेडी गोरेगाव. नक्कीच पहिल्या रेडिंगला डिफेंडिंग केल्यानंतर गौरव घोसाळकरच्या चेहऱ्यावरची स्माईल बघा बघा, त्यांच्या मनामध्ये एक वाक्य आलं, पहिलं गुण आणि पहिली ट्रॉफी. नक्कीच पहिलं पर्व आहे, जो कोण संघ या ट्रॉफीवरती हक्क गाजवेल त्याचं नाव प्रत्येक खेळाडू प्रत्येक कबड्डीच्या मैदानामध्ये घेतलं जाईल. कोणता संघ तो असेल पुढील काही वेळानंतर समजेलच. बघूया, एक नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू बोनस घेण्याचा प्रयत्न होता, परंतु डॅश मारले, कॉर्नर लावले. वा काय डिफेंड बघायला मिळालंच. ज्या क्षणी बोनस घेण्याचा अटेम्प्ट त्या क्षणी चेन लॉक केला. बारा नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू सुरेखरित्या पंच काम पाहतायत आणि पंचांचा निर्णय असेल बोथ आर इक्वल पॉइंट. सुरेखरित्या पंचांचं काम पाहत करतायत. जाऊया समीकरण स्कोअर बोर्ड कडे असेल ते म्हणजे दोन आणि एक. बोनस घेण्याचा प्रयत्न होता, परंतु थाप टोकली आहे, परंतु थोडस एफर्ट्स कमी पडले आणि तीन नंबरचा जर्सी प्रदान केला खेळाडू. बघूया छपालीने काहीच टो टच करण्याचा प्रयत्न, हँड टच करण्याचा प्रयत्न, धावा केला, थाप ठोकले आणि तब्बल लेफ्ट कॉर्नरला बाहेर काढण्यामध्ये यश मिळालंय त्याला आणि समीकरण झालंय दोन दोन असं स्कोरबोर्ड कडे बघूया. Third raid do or die, करो की मरो, कोणत्या पद्धतीची रणनीती असेल? Hand touch, run touch, toe touch, bonus, कोणत्या पद्धतीचं पॉइंट घेण्यामध्ये यश मिळेल गौरव घोसालकर या संघाला? बघूया. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता, अंगलट आलंय. इच वन पॉइंट देण्यात येईल नक्कीच. पंचांचं काम सुरेख पाडतायत, बाहेर ना कोणी आपला निर्णय देऊ नका. खूपच सुरेखरित्या अजूनही स्कोर बोर्ड कडे बघितलं ना, इक्वल असेल थ्री, तिन्ही गुणांची दोन्ही संघामध्ये आघाडी आहे. अनटच करण्याचा प्रयत्न होता, काय चपाली दाखवले, सुरेखरित्या अनटच केलाय, राईट कॉर्नरला मारा केला आणि एक गुणांची आघाडी केली आहे ती म्हणजे कार्तिकी वॉरियर्स या संघाने. सुरेखरित्या टॅकल केलाय, फॉलो केला, नक्कीच बापलं होतं. नऊ नंबरचा जर्सी परिधान केला गेलो. वा, काय चतुराई दाखवली आहे. पहिला हाफ प्रगतीपथावर असतानाच तब्बल दोन गुणांची आघाडी केली आहे कार्तिकी वॉरियर्सचा संघ. नक्कीच संघाचे संघ मालक काहीसे दिसत नाहीयेत. बोनस घेण्याचा प्रयत्न तर पहिला अटेम्प्ट, पहिल्या रेडमध्ये अटेम्प्ट झाला नव्हता, परंतु सेकंड अटेम्प्ट मध्ये सक्सेस केलाय आणि थाप ठोकली आहे. तीन डिफेंडिंग असताना सुपर टॅकल, परंतु सुरेखरित्या सुपर टॅकल केलाय, खूपच सुरेखरित्या फॉलो केला डिफेंडरला आणि डॅशआउट करण्यामध्ये यश मिळालं. आणि स्कोअर बोर्ड कडे बघितलं ना, काही क्षणामध्ये एका रेड पॉइंट मध्येच एक गुणाची आघाडी केली आहे गोरेगाव फायटर या संघाकडे. गौरव घोसाळकर पुन्हा एकदा हसताना बघायला मिळालंय, परंतु त्यांची आनंद काही बघवला नाही आणि पुन्हा एकदा सुरेख टॅकल केलंय कार्तिकी वॉरियर संघाकडून. सहा गुणलेखनामध्ये काहीच विश्लेषण नाहीये, दोन्ही संघाचा समान गुण बघायला मिळते, काहीशी लढत बघायला मिळते पहिल्याच हाफमध्ये सहा, परंतु हँड टच करण्यामध्ये यश मिळालंय, दावा केलाय, हँड टच केलाय, फंबल झाला होता. काहीसं चेंज केलंय आपल्या डगआउट मध्ये. नाईन्टी टू नंबरचं जर्सी प्रदान केलेला खेळाडू शरीरयष्टीने मजबूत आहे. बघूया कोणतं समीकरण आखलंय, समीकरण सक्सेस ठरतंय काय. टाळ्याच्या गजरामध्ये या खेळाडूचं स्वागत करत आहे. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून तर आपली छाप सोडून जाईल का, का समाविष्ट होईल या कार्तिकी वॉरियरच्या डगआउट मध्ये? बघूया कोणत्या पद्धतीने समीकरण बघायला मिळतंय. अग्रेसिव्ह खेळण्याचा प्रयत्न आहे, टो टच अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न होता, थोडासा फंबल झालाय, काही सेकंदाचा खेळ होता, सपोर्ट मिळाला असता तर नक्कीच यश मिळालं असतं. सात नि सात बघूया सुपर टॅकल पुन्हा एकदा अवेलेबल आहे. बघूया कोणत्या पद्धतीचा खेळ बघायला मिळतंय. रनिंग हँडटच बघायला मिळेल का? बघूया कोणत्या पद्धतीचा रनिंग हँडटच. नक्कीच मी बोललो काय आणि समीकरण घडलं काय. वा, खूपच सुरेखरित्या खेळ बघायला मिळतंय. तीन नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू. पुन्हा एकदा एक गुणाची आघाडी. पुन्हा एकदा तोच इम्पॅक्ट प्लेअर ज्याने मागील मॅच मागील रेड मध्ये एक गुण घेण्यामध्ये यश मिळालंय. नाईन्टी टू नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू राईट कॉर्नरला रेडिंग करताय. कोणत्या पद्धतीने स्ट्रॅटेजी असेल?
बोनस घेण्याचा प्रयत्न होता, परंतु स्कोअरबोर्डचं विश्लेषण केलं ना आता तब्बल सात गोरेगाव फायटर्स आणि आठ आहेत ते म्हणजे कार्तिकी वॉरियर्स. एक तेरी तो एक मेरी असं काही समीकरण बघायला मिळताना फक्त एक गुणांची आघाडी आहे. कार्तिकी वॉरियर्स एक लढत बघायला मिळेल. आपण तब्बल दहा गुणांची आघाडी पिछाडीवर टाकताना बघितलंय. एक गुणाच्या आघाडीने काही होत नाही या कबड्डी या खेळामध्ये. पुन्हा एकदा तीन नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू खूपच सुरेखरित्या रनिंग अँड टच करण्यामध्ये यश मिळाले आतापर्यंत तब्बल त्याला, परंतु थाय होल्ड केलाय, थाप ठोकली आहे, त्याच्या रणनीतीला कुठेतरी अडथळा निर्माण केलाय. खूपच सुरेखरित्या सुपर टॅ सुपर टॅकल, खूपच सुरेखरित्या दहा तिचं बल लावलं, परंतु खूपच सुरेखरित्या टॅकल केलंय. गोरेगाव फायटर्स पुन्हा एकदा एक गुणाची आघाडी घेण्यामध्ये यश मिळाले गोरेगाव फायटर्स संघाला. बघूया जीवनदान मिळाले ज्या ठिकाणी ऑल आउट होण्याच्या कारकिर्दीवरती, परंतु कमबॅक केलाय, बॅक किक मारण्याचा प्रयत्न होता, परंतु थोडस एफर्ट्स कमी पडले. पुन्हा एकदा थाय होल्ड करण्यामध्ये यश मिळालं, थोडासा स्लिप झाला होता परंतु साथ मिळाली आणि पुन्हा एकदा एक गुण घेण्यामध्ये यश. पुन्हा एकदा स्कोर लेवलअप झालेला आहे. एक तेरी आणि एक मेरी. खूपच सुरेखरित्या खेळ बघायला मिळतंय. दोनचा डिफेन्स असताना पुन्हा एकदा तोच खेळाडू तीन नंबरचा जर्सी प्रदान केला खेळाडू. बघूया कोणत्या पद्धतीचा खेळ बघायला मिळालेल. Do third red नाही आहे. शाब सुरेखरित्या डॅश केलंय. ज्या क्षणी बॅग दिसले त्या क्षणी हायपर हाय झाले आणि डॅश करण्यामध्ये यश मिळालं. बघूया एक डिफेंड असताना कोणत्या पद्धतीचं नक्कीच गोरेगाव फायटरला ऑल आउट करण्यामध्ये यश मिळालंय कार्तिकी वॉरियर्सला. आणि तब्बल जिथे एक गुणांची आघाडी होती ना ती तब्बल आता चार गुणांच्या आघाडीवर पोहोचली आहे. गौरव घोसालकर थोडेसे निराश होताना पहिल्या हाफमध्ये, परंतु खेळ आहे, खेळमध्ये कधीही चित्र बदलतं.
खूपच सुरेखरित्या खेळ बघायला मिळतंय. पहिल्या हाफच्या खेळ नंतर दहा आणि तेरा तीन गुणांची आघाडी आहे कार्तिकी वॉरियर्सचा संघ. संघ मात्र मजेशीर बाजी करतोय, परंतु संघ मालक काहीसा दिसत नाहीये. संघ मालकाची कमी खलवते या मैदानामध्ये. मयुरेश करकरे नक्कीच एक मोठं नाव आहे या गोरेगाव नगरीमध्ये, नागाव या गावाला बिलॉंग करतात आणि अशा खेळामध्ये आपला समावेश नेहमीच दाखवत असतात. तेच आपल्या नावाने. हॅलो, आलेल्या सर्व प्रेक्षकांचं गोरेगाव लोणेरे कबड्डी प्रीमियर लीग अंडर ट्वेंटी टू या आयोजन कमिटीकडून मी शब्द सुमनाने तुमचं स्वागत करतो. आणि याच मैदानामध्ये मागील तब्बल चार वर्ष गाजली होती गोरेगाव लोणेरे कबड्डी प्रीमियर लीग खुल्या गटाच्या या या लोणेरे गोरेगाव पंचकृषीमध्ये खूपच सुरेख कबड्डी सामने आयोजित केले तब्बल चार पर्वामध्ये. मगाशीच त्याने घोषणा करायला मला अनुमती दिली की येत्याच दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच जानेवारी महिन्यामध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये गोरेगाव लोणेरे कबड्डी प्रीमियर लीग पर्व पाचवं चा नियोजन करण्यात येईल. ऑफिशियली अनाउन्समेंट लवकरच होईल. जाऊया मैदानाकडे. नाईन्टी टू नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू इम्पॅक्ट लेवलला चेंजअप केलं आणि थोडस चेंज आणलं होतं, परंतु कमबॅक केलंय कार्तिकी वॉरियर संघाने. हँड टच करण्याचा प्रयत्न होता, परंतु थोडस एफर्ट्स कमी ठरतायत. राईट कॉर्नरनी मारा करतोय रेडिंगला.
तीन नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू सुरेखरित्या अनटच करण्यामध्ये आतापर्यंत यश मिळालं त्याला. एकदा टॅकल सुद्धा झालंय. तीन गुणांची आघाडी आहे कार्तिकी वॉरियर्स संघाचा. पुन्हा एकदा अनटच करण्याचा प्रयत्न होता, परंतु थोडेसे एफर्ट्स कमी ठरतायत. सतरा नंबरचा जर्सी परिधान केला खेळाडू काहीसा अग्रेसिव्ह खेळण्याचा प्रयत्न होता. बोनस घेण्यामध्ये यश होतात नक्कीच. वन बोनस प्लस पॉइंट, दोन गुणांची आघाडी केली आहे नक्कीच. तब्बल एक गुणांची आघाडी बाकी राहिली आहे. खूपच सुरेख कमबॅक करतोय गोरेगाव फायटर्स. नक्कीच पहिले हाफ नंतर संघ मालकाने आपल्या संघाला थोडस चार्ज केलंय. काहीशी रणनीती बनवली, हातवारे करतायत, काहीस मार्गदर्शन ते सुद्धा करतायत. सुरेखरित्या होल्ड केलाय. पुन्हा एकदा दोन गुणांची आघाडी आहे. पुन्हा एकदा सतरा नंबरच्या जर्सी परिधान केलेला खेळाडू लेफ्ट कॉर्नर रेडिंगला सुरुवात करतोय. काहीसं चालाकी, काहीशी चपली फुटवर्क बघा, खूपच सुरेखरित्या रेडिंग करण्याचा प्रयत्न आहे त्याचं. बोनस घेण्याचा प्रयत्न होता, नक्कीच थाप ठोकली आहे का बोनस घेण्यासाठी? नो डाऊट येस, बोनस एक गुणांची कमाई केली आपल्या संघासाठी. बोनस हे असं क्षेत्र आहे ना, सुरेखरित्या साथ दिली आहे. सुपर डुपर रेड बघायला मिळाली असती नक्कीच, परंतु कमबॅक केलंय.
गोरेगाव फायटर या संघाने, ज्या ठिकाणी तब्बल तीन गुणांची आघाडी होती फर्स्ट हाफ नंतर काही रेडिंग मध्येच काही मिनिटांमध्ये चित्र बदललंय आणि स्कोर येऊन पोचलाय ते म्हणजे फायनला खूपच फाय इन ऑल. खूपच सुरेख दोन्ही संघाच्या गुणलेखनामध्ये समान गुणची प्रदर्शन बघायला मिळते, पंधरा प्लस पंधरा. बघूया शेवटच्या काही रेडिंग मध्ये कोणता संघ
गोरेगाव फायटर आणि टायटन.
पुन्हा एकदा टो टच करण्याचा प्रयत्न. इक्वल पॉइंट असेल दोन्ही संघांना. पुन्हा एकदा सोळा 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 इन ऑल. बघूया एक लढत बघायला मिळाल नक्कीच. शेवटच्या रेडिंग पर्यंत जर असा स्कोरबोर्ड पुढे गेला ना तर एक हाय व्होल्टेज सामना बघायला मिळाली आजच्या दिवसातील.
पाण्याची बाटली भरून आण.
Third raid do or die, करो की मरो या
का आला? आहे पाणी दे, पाणी दे. जा आण जा. कोण बोलला? जातो आण जा बाटली.
नाव सांग, इथं बोर्ड दाखव. दोन.
तुम्हाला काल भेटायला आलो ना लांबून.
दोन गुणांची आघाडी केली आहे. नक्कीच सुरेखरित्या कमबॅक केलाय गोरेगाव फायटर्सने. ज्या ठिकाणी ऑल
राजाला चिडव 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 राजाला.
समीकरण बदललंय नक्कीच. गौरव घोसालकरच्या चेहऱ्यावरती स्माईल आता मोठी आलेली आहे. फोर के वाली व्हिडिओ होईल आता. खूपच सुरेखरित्या प्रदर्शन केलंय गोरेगाव फायटरने, कमबॅक केलंय आपल्या संघासाठी. ज्या ठिकाणी पहिल्या हाफ नंतर तीन गुणांची आघाडी होते कार्तिकी वॉरियर या संघाकडे, तब्बल काही मिनिटातच काही रेडिंग मध्येच गोरेगाव फायटरने समीकरण बदललं आणि समीकरण पोचलंय सोळा बावीस. तब्बल सहा गुणांची आघाडी आहे गोरेगाव फायटर संघाकडे. कोणत्या पद्धतीचे स्ट्रॅटजी असेल गोरेगाव संघाकडे, संघाचं काय माइंडसेट असेल, कोणत्या पद्धतीचं बर्डन असेल कार्तिकी वॉरियरच्या संघाकडे, बघूया. हँड टच करण्याचा प्रयत्न होता परंतु
अरे दे तिथं ठेव.
तिथं ठेव जा. नाही ठेव जा तू पण.
काहीच ना उचलला ते.
बोनस पॉइंट घेण्यामध्ये यश मिळालंय नक्कीच. बघूया, ज्या ठिकाणी तुम्ही ऑल आउट झालात ना त्या ठिकाणी तुम्हाला आनंदाची बात असते, म्हणजे ऑल इन ऑल इन होऊन नक्कीच संघासाठी काहीतरी वेगळं करा आणि ज्या ठिकाणी पाच गुणांची आघाडी आहे ते समीकरण बदला. बघूया, शेवटच्या काही मिनिटांचं खेळ बाकी असेल, पंचांकडून थोड्याच वेळात पुकार येईल.
शेवटचे चार मिनिट.
शेवटचे चार मिनिटं शिल्लक. चार मिनिटांमध्ये किती रेडिंग करता येतील, किती पॉइंट घेता येतील. पुन्हा एकदा रेड, पुन्हा एकदा बोनस घेण्याचा प्रयत्न होता,
बोनस नाही दिलं. नाही नाही
पुन्हा एकदा एक गुण घेण्यामध्ये यश मिळालंय. सुरेखरित्या कमबॅक करतय कार्तिक वॉरियर संघ.
काय गरज ना.
पाच गुणांची नाही तर आता तर फक्त चार गुणांची लीड अवेलेबल आहे या मैदानामध्ये. बघूया,
हा म्हणजे काय जागरण करायचं
सुपर डुपर रेड नाही, सुरेख कमबॅक केलंय आपल्या संघासाठी. सुरेखरित्या ज्या ठिकाणी गेम चेंजिंग करणारी रेड बघायला मिळाली असती, परंतु सुरेख कमबॅक केलंय. Do or die red, बघूया कोणत्या पद्धतीचं
हॅलो,
या मोमेंटला जर कार्तिकी वॉरियर्सने टॅकल केला तर रोमांचक सामना बघायला मिळेल. यस, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता, ऍडव्हान्स टॅकल घडलाय. वन टू थ्री आणि four, one two three four, चार गुणांची raid, super duper raid. Impact player नुकताच नव्हता आला होता. खूपच सुरेखरित्या कमबॅक केलंय कार्तिकी वॉरियर संघाने. तब्बल नऊ गुणांची आघाडी घेतली आहे. शेवटचे काही मिनिटं शिल्लक, रोमांचक सामना, हाय व्होल्टेज मुकाबला बघायला मिळेल आपल्याला.
या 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 घाणेरडा घाणेरडा लावला.
सुरेखरित्या तब्बल एकतीस, सुरेखरित्या कमबॅक केलंय गोरेगाव फायटर. जिजाऊ माता मैदानामध्ये याच फायटरने बरेचसे सामने स्वबळावर निर्णय घेतलेले आहेत. खूपच सुरेखरित्या
काय तीन दोन मिनिटं चार दोन मिनिटं राहिले. दोन मिनिटात चार रेड. ती आता पहिली चांगली लीड घेऊन खेळत होते तर.
पुन्हा एकदा रेड मध्ये पॉइंट घेण्यामध्ये यश. खूपच सुरेखरित्या कमबॅक केलंय. टाळ्याच्या गजरामध्ये अशा प्लेयरचे मनोबल वाढवणं गरजेचं आहे. खूपच सुरेख, खूपच सुरेखरित्या बघा, खूपच सुरेखरित्या,
अरे सगळ्यांच्या काढल्या, दादाच्या पण काढली, बंड्याची पण नाही.
खूपच ज्या ठिकाणी हाय व्होल्टेज सामना बघायला मिळाला होता एकतर्फी पंधरा गुणांनी आघाडी आहेत. नक्कीच या सामन्यानंतर संघ मालक गौरव घोसालकर यांचा इंटरव्ह्यू घेतला जाईल, कारण की पहिला गुण ज्या ठिकाणी टिपला होता ना त्या ठिकाणी जी स्माईल होती ना तशी स्माईल अजूनही आपल्या चेहऱ्यावरती आहे. नक्कीच संघ मालक खुश, म्हणजेच या मॅच नंतर संघातले संघातले सर्व खेळाडू सुद्धा खुश होतील. खूपच सुरेखरित्या खेळचं प्रदर्शन केलंय गोरेगाव फायटर या संघाने. पहिल्या हाफ नंतर तीन गुणांची आघाडी होती कार्तिकी वॉरियर्स कडे. सेकंड हाफ संपलेला आहे, पंचांनी निर्णय केलाय. तब्बल एक नाही, दोन नाही, तीन नाही, चौदा गुणांनी विजयी झालेला संघ तो संघ आहे गोरेगाव फायटर्स. टर्निंग पॉइंट असेल ज्या ठिकाणी
आणि ह्यांच्यात टेंबे वॉरियर्स आणि हे. हा, ह्याच्यात हारेल तो.